रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 179. दाता नारायण स्वये भोगिता आपण, आता काय उरले वाचे, पुढे शब्द बोलायाचे. देखती जे डोळे रूप आपुले ते खेळे, तुका म्हणे नाद झाला अवघा गोविंद. एक हरीच ईश्वराच्या रूपाने कर्मफलदाता आहे आणि तोच स्वतः जीवाच्या रूपाने विषयांचा भोक्ता आहे. सर्व रूपाने हरीच आहे, तर आता वाणीने बोलावयाचे काय उरले आहे? आपले डोळे जे रूप पाहतात ते डोळे आणि रूप या दोघात एका हरीचीच व्याप्ती आहे. तुकाराम महाराज म्हणतात, शब्द आणि शब्द ऐकणारे कान हे सर्व हरीच झाला आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.